कळे मेघश्यामा. देवराया, तुझ्या नामाचा महिमा तुला सुद्धा कळला नाही रे. तुझ्यापेक्षा तुझं नाव मोठं आहे, तुझ्यापेक्षा तुझं नाम आम्हाला अधिक हितकारक आहे, तुझ्यापेक्षा तुझं नाम आम्हाला अधिक जवळचं आहे, तुझ्यापेक्षा तुझं नाम आम्हाला उद्धार करण्यासाठी जास्त श्रेयस ठरणार आहे. मंडळी, मी रामायणाचा थोडासा अभ्यासक आहे. गोस्वामी तुलसीदास बाबा आपल्या रामचरित मानसमध्ये लिहितात, म्हणतात की राम देहरूपानं ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यांनी एका अहिल्याचा उद्धार केला असेल, पण रामरायांच्या नावाने पुढे हजारो अहिल्यांना उद्धाराकडे घेऊन गेलं. रामरायांपेक्षा रामरायांचं नाम मोठं आहे. या आपल्या देवभूमीत चाललेल्या या सोहळ्यातून बाकी काही घेऊन जाता नाही आलं आणि एवढी एकच गोष्ट आमच्या बरोबर जर आली ना, आमचं आयुष्य सार्थकी लागलं बघा. आणि सोबत घेऊन जाण्याची एक गोष्ट म्हणजे काय, तर नाम, देवाचं नाम, देवाचं नाम. रामायणातला तो दृष्टांत जवळजवळ सगळ्यांनी ऐकला असेल की सेतुबंधनाच्या वेळेला वानर रामनाम अंकित करून पर्वत, पाषाण, शिळा समुद्रामध्ये टाकत होते आणि ते तरंगत होते. आपण ऐकलंय. देवालाही वाटलं म्हणे की आपण एखादा टाकून बघावा. त्यांनी टाकून पाहिला, पण देवानं टाकलेला बुडला. हनुमंतराय म्हणाले, देवराया, अरे ज्याला तूच टाकशील तो तरेल कसा? नाम नाम. हा प्रसंग तुम्ही ऐकलेला आहे, पण कदाचित न ऐकलेला एक प्रसंग मंडळी. असं म्हणतात की रावण इकडं लंकेमध्ये म्हटला म्हणे की रामरायाच्या हातून त्याचं नाव टाकून त्या वानराच्या हातून टाकलेले जे दगड आहेत ते तरंगणं कुठं मोठं नवल आहे, मी सुद्धा टाकला तर तो तरेल. आणि सगळे राक्षस म्हटले, होय असं घडेल? रावण महाराज, तुम्ही दगड टाकला आणि तो तरला, असं घडू शकतं? तो म्हटला म्हणे, बघायचं का तुम्हाला, चला माझ्यासोबत. सगळे अष्टप्रधान, काही सैनिक, दास, काही असे सगळे मिळून त्या समुद्राच्या तीरावरती आले. आणि रावण म्हणाला म्हणे की तुम्ही पुन्हा मी काही वेगळं केलं असं वाटेल तुम्हाला, दगड तुम्ही निवडा. एका राक्षसानं मोठाच्या मोठा दगड आणला, रावणाच्या पुढे ठेवला म्हणे. रावणानं तो हातामध्ये घेतला आणि रावणाने तो समुद्रामध्ये टाकला. आणि मंडळी, रावणानं टाकलेला दगड सुद्धा समुद्रामध्ये तरला, पाण्यावरती तरंगू लागला. सगळे राक्षस सेना, रावण महाराजांचा विजय असो देवभूमीत, रावण महाराजांचा विजय असो, रामरायांच्या नामाचा महिमा चालू असताना रावण महाराजांचा विजय असो. वाजत गाजत माघारी लंकेला गेले म्हणे.
सायंकाळ झाल्यानंतर मंदोदरीजींनी रावणाला विचारलं, अहो तुमच्या हातून जो दगड टाकला गेला होता तो सुद्धा तरला, खरं सांगा ना काय गुपित आहे यात? तो म्हटला ते सिक्रेट आहे आमचं, नाही सांगता येत. मग बायको म्हणून लाडे लाडे बोलली असेल, सांगा ना गडे वगैरे, ते काही मी सांगत नाही. पण तिने खूप आग्रह केला. त्यावेळेला रावण म्हणाला म्हणे, ऐक सांगतो तुला, अगं ज्या वेळेला समुद्राच्या तीरावरती मी गेलो होतो त्यावेळेला माझ्याही मनामध्ये ती द्विधा अवस्था तशीच होती. मी बोललो होतो दगड तरेल, पण माझं मन तरी घाबरलेलं होतंच. मी सांगितलं एका राक्षसाला, दगड तू निवड. त्यांनी मोठाच्या मोठा दगड समोर आणून ठेवला. त्या दगडाकडे पाहिल्यानंतर माझ्याही मनात धस्स झालंच होतं. पण तुला खरं सांगतो बघ, हातामध्ये मी दगड घेतला, दगड उचलला, वरती केला आणि दगड पाण्यामध्ये टाकताना मी मनातल्या मनात म्हणालो, हे दगडा तुला मी पाण्यात टाकतोय, तरंग बाबा, जर नाही तरंगलास ना तर तुला रामनामाची शपथ आहे, तुला रामनामाची शपथ आहे. मंदोदरी, मी पाण्यात दगड टाकला आणि त्याला जी रामनामाची शपथ दिली होती ना, त्या प्रभावानं माझ्या हातून सुद्धा दगड तरला ग. त्या नामाचा प्रभाव असा आहे. स्वामीजींनी आज जे चिंतन मांडलं मंडळी, तो नाम महात्म्य हा भाग सांगण्यासाठी आपल्या समोर त्यांची सेवा झाली. स्वामीजींच्या विषयानं मला ओघाओघात कळलेली गोष्ट, स्वामीजी नासामध्ये शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत राहिलेले आहेत. उगी कुणीतरी देवभोळेपणानं काही बोलतोय असं नव्हे, विज्ञानाधिष्ठित असलेला एक माणूस आम्हाला नामाचं महात्म्य सांगतोय, याचा अर्थ नामाचं महात्म्य आहे रे. मागच्या कैक युगापासून सगळ्या संतांनी आम्हाला नामाचं महात्म्य सांगितलं, याचा अर्थ नामाचं महात्म्य आहे रे. आम्ही कोणत्या जातीतले आहोत, कुठं जन्मलो, आमचा वंश कोणता, पंथ कोणता, परंपरा कोणती, काही संबंध नाही. नामाचं महात्म्य आहे बघा. हे नामाचं महात्म्य घेऊन जावं, हा एवढा एकच भाग ठेवतो. आणि स्वामीजींचं आदरातिथ्य साधू पूजनाच्या भावनेनं मी स्वामी आदरणीय शंकर महाराज शास्त्रीजींच्या साधू पूजनासाठी पुन्हा एका साधूला विनंती करतो.
आमचे अण्णांना विनंती करतो आपण पुढे यावं आणि या ठिकाणी आजच्या या सेवेचा सन्मान करावा, स्वामीजींचं पूजन करावं. एक परंपरेला बांधलेला वारकरी, माऊली ज्ञानोबारायांचा, तुकोबारायांचा, गोरोबा काकांचा मनापासून निष्ठेनं वारसा चालवणारा हा आमचा गडी, आमचे आदरणीय अण्णा, त्यांना विनंती, त्यांच्या हातून इथे साधू पूजन होत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गंगा मैया की जय. मंडळी, यानंतर आता लगेच या ठिकाणी हरिपाठ उभा राहील. आपण सर्वांनी हरिपाठाचा आनंद घ्यावा आणि आपल्या कालच्या उद्घोषणेप्रमाणे आज सायंकाळी ठीक 6 वाजता हरिभक्त परायण महादेव महाराज बोराडे शास्त्री त्यांचं कीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कीर्तनालाही आपण उपस्थित असावं ही विनंती करतो. रामकृष्ण हरी.